बुलेटिनमध्ये स्वागत. रायगडच्या अलिबागमध्ये shivsena उमेदवार महेंद्र दळवींकडून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. संपूर्ण तालुक्यात फिरून दळवींनी मतदारांना साथ घातली आहे. या रॅलीत 1000 मोटरसायकलसह कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. आपण महाराष्ट्राचा महासंग्राम बघतोय. अगदी 2च दिवस उरलेले आहेत आणि या 2 दिवसांमध्ये आपल्याला सगळी कामं बाजूला ठेवून हा विचार पक्का करायचा आहे की आपल्याला 20 तारखेला मतदान करून मगच आपल्या नियोजित कामाकरता बाहेर पडायचं आहे. 20 तारखेला मतदान करा, 23 तारखेला मतमोजणी आहे, निकाल आपल्या सगळ्यांसमोर असतील. लोकशाहीचा पाया जर मजबूत करायचा असेल आपल्याला आपली सामाजिक जबाबदारी पार पाडावीच लागेल. त्यामुळे घराबाहेर पडा आणि वोट करा 20 तारखेला. सुरुवात करूया पुढच्या बुलेटिनला हेडलाइन्सनी.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा रंग आमचा.
बारामती टेक्स्टाईल हब बाहेर प्रतिभाताई पवारांना अडवलं, तब्बल अर्धा तास गेटवरच थांबवून ठेवल्याचा आरोप. पालकमंत्री नव्हे लुटमार मंत्री उद्धव ठाकरेंचा पाटणमधून शंभूराज देसाईंवर घणाघात. शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, बाळासाहेबांचं वाक्य वापरून शिवसेनेनं जाहिरातीतून उबाठा शिवसेनेला डिवचलं. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनीच जाहिरातीतून ठाकरेंना टोला. फडणवीसांनी 2.5 वर्षात त्यांचं अस्तित्व संपवलं, महाराष्ट्राच्या संस्कृतीची त्यांनी वाट लावली. संजय राऊतांची फडणवीसांसह भाजपवर सडकून टीका. निवडणूक प्रचाराचा आज सुपर संडे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह सगळ्याच नेत्यांचा प्रचाराचा धुरळा. गावभेटी आणि सभांच्या जाहीर माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. आयुष्यभर फक्त शरद पवारच राहणार का? बारामतीत शरद पवारांशिवाय दुसरं कुणी नाही का? बाकीच्यांनी काय करायचं? अजित पवारांचा पुन्हा एकदा शरद पवारांना टोला. नाशिकच्या देवळालीत शिवसेनेचा पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सरोज अहिरेंना असं पत्रच व्हायरल. मात्र shivsena पक्षप्रमुखांचा कोणताही आदेश मिळालेला नाही, त्यामुळे निवडणूक लढणार, राजश्री अहिरराव यांची भूमिका.
एकूण मतांची टक्केवारी कमी झाल्यानं 100% मतदान करा, विक्रमी मतदानाचा नारा घेऊन आम्ही पुढे आलोय. पुण्यात गोविंदगिरी महाराजांकडून नागरिकांना मतदान करण्यासंदर्भात आवाहन. हिंगोलीत खाजगी ट्रॅव्हल्समधून तब्बल 1 कोटींची रक्कम जप्त. निवडणूक आयोगाच्या पथकाची मोठी कारवाई, तिघांना ताब्यात घेतलं. नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनची सुरुवात आपण बारामतीतल्या एका महत्त्वाच्या घडामोडीनं करतो आहोत. शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांना बारामती टेक्स्टाईल हबमधून जाण्यापासून रोखण्यात आलं. त्यांच्यासोबत त्यांची नात म्हणजे सुप्रिया सुळेंची मुलगी रेवती सुळे सुद्धा उपस्थित होती. तब्बल अर्धा तास त्यांना गेटवरच थांबवून ठेवण्यात आलं असा आरोप खासदार सुप्रिया सुळेंनी केला आहे. बारामती MIDC परिसरामध्ये हे टेक्स्टाईल हब आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या देखरेखीत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे हब सुरू आहे. 3500 जास्त महिलांना इथे रोजगार मिळालेला आहे.
पूर्ण डिटेल्स मी घेणार आहे. माझी आई प्रतिभा पवार आणि माझी मुलगी रेवती सुळे, माझ्याकडे आत्ताच ती बातमी आली आहे. माझं कुणाशी बोलणं नाही झालेलं, पण मला माहिती काढावी लागेल. पण मला जी काय थोडीशी आत्ता माहिती मिळाली की माझी आई प्रतिभा पवार आणि रेवती माझी मुलगी या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या होत्या बारामतीला. त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये त्यांना आत जायला काहीतरी 25 मिनटं बाहेर थांबवण्यात आलं. त्या विनंती करत राहिल्या की आम्हाला आत सोडा, पण त्यांना काय आत सोडण्यात आलेलं नाही. आणि योगायोग बघा, जो टेक्स्टाईल पार्क हा आदरणीय पवार साहेब त्यांनी बारामतीत आणला, आज त्यांच्याच बायकोला टेक्स्टाईल पार्कमध्ये जाताना बाहेर 25 मिनटं थांबावं लागतंय. पण ठीक आहे, आता सत्ता आहे त्यांच्याकडे, त्यामुळे ते कसेही लोकांना वागवू शकतात. ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे तो.
ताई, अतिशय छोटा प्रश्न आहे. परळी
नाही ना, आतापर्यंत गेट उघडं होतं. आम्ही दिसलं की लगेच लॉक लावलं. काय माहित.
का लावलंय? काय झालं?
आम्ही पण बाहेर आतापर्यंत आम्ही अर्धा 15-20 मिनिटापासून आम्ही येऊन वेट केलेलं आहे.
आ?
पुढच्या बातमीकडे आपण वळूया. ही बातमी आहे शिरूरमधून. शिरूर हवेली या मतदारसंघात मविआचे उमेदवार अशोक पवार यांचा बंद असलेल्या घोडगंगा साखर कारखान्याच्या मुद्द्यावरून अजित पवारांनी अशोक पवारांना चांगलंच फटकारलंय. अरे बेटा, घोडगंगा साखर कारखान्यावरून मला का दोषी धरतो असं म्हणत आपली सत्ता आली की पुढच्या वर्षी कारखाना सुरू करतो अशी हमी सुद्धा भर सभेत अजित पवारांनी देऊन टाकली.
की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारांनी बंद पडला. अरे अशोका बेटा, त्याच्यामध्ये भावकी उन्हाचे वाटेकरी असती एवढं मला माहिती होतं, पण ज्याला माझं का बदनामी करतो? मी काय त्याचं घोडं मारलंय का बांध रेटलाय, काय केलं काय त्यामध्ये? खरं सांग, तू तिथं कमी पडला.
माढा मतदारसंघात अभिजित पाटलांच्या प्रचाराकरता शरद पवारांनी सभा घेतली. या सभेतून पवारांनी बबन शिंदेंना टोला लगावला. आमचा गडी ईडीची नोटीस आली तर पळून गेला, मलाही ईडीची नोटीस आलेली असं म्हणत पवारांनी बबन शिंदेवर निशाणा साधलाय. ज्यांचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणालाही घाबरायची गरज नाही असं पवार म्हणाले.
की माझ्याच्या लोकांना, विशेषतः नेत्यांना चौकशी केली, विचारलं काही लोकांना, जवळच्या काही मित्रांना विचारलं, अरे झालं काय म्हणजे आमचा हा गडी गेला कुठं? नाही म्हणजे थोडी अडचण आहे. म्हणजे कसली अडचण? ईडीची अडचण आहे. आता ही ईडीची अडचण, ईडीच्या अडचणीने पळून जायचं आणि मी निघणार त्यावेळेस ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर पळत पळत माझ्या ऑफिसात आले, मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब, ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका. आणि म्हणजे मी काय म्हणतोय, त्यांनी मला नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो. नाही म्हणजे आमची चूक झाली, म्हणजे चूक झाली, मी येणार नाही म्हणजे हात जोडतो पण तुम्ही येऊ नका. आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडत आहेत आणि इथं आमचा हा गडी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्ता सुद्धा लागला नाही.
वाशिम vidhansabha मतदारसंघातील उबाठाचे पदाधिकारी असलेले आणि वाशिम vidhansabha मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत असलेले.